देशातला आपला क्रम दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे की शिकवायला प्राध्यापक नाहीये. प्राध्यापकांची भरतीसाठी आम्ही प्रस्ताव करतो आहे. प्रत्येक वेळेस आपणही अनेक वेळा उत्तर दिलेलं आहे आणि अनेक वेळा हेच उत्तर आपण दिलेलं आहे. आपण आम्हाला स्पेसिफिक सांगा, काय विशेष पाठपुरावा आपण विभाग म्हणून करणार आहात, याचं स्पेसिफिक उत्तर मंत्री महोदय अपेक्षित आहे.
प्रामुख्याने दोन हजार एकला आपण या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही सिनियर कॉलेजला अनुदान द्यायचं नाही असा निर्णय करण्या करण्यापूर्वीची सगळी कॉलेजेस अनुदानावर आणताना त्या त्या कॉलेजमधून काही कागदपत्र वेळेत पूर्ण न करण्यामुळे अठ्ठ्याहत्तर कॉलेज राहिली, ती पंचवीस वर्ष राहिली, ती पंचवीस वर्ष राहिली. तर यावर वारंवार वित्त विभागाकडे आम्ही प्रस्तावही मांडतो आहोत, मिटिंगही होत आहेत आणि त्यात अजून काही निर्णय झाला नाही, मला मान्य आहे. <clears throat> दुसरा मुद्दा जो आहे, जो मूळ आहे की प्राध्यापकांच्या भरतीचा, तर मी सन्माननीय सदस्य तांबेंशी असहमत आहे, कारण जवळजवळ वीस वर्ष प्राध्यापकांची भरती तांबेजी झाली नव्हती, तर ती दोन हजार एकोणीसला ऑगस्टमध्ये आपण परवानगी मिळवली आणि ती परवानगी मिळा मिळवल्यानंतर मध्येच सरकारी बदललं, कोविडची साथ आली, पण नवीन सरकार आल्या आल्या तीन हजार पाचशे ऐंशी जागांना परवानगी जी मिळाली होती त्यातल्या दोन हजार नऊशे चौसष्ट जागा भरण्यामध्ये आपण यशस्वी झालो. राहिल्या कुठल्या तर सहाशे एकोणसाठ ज्या विद्यापीठ कॅम्पसमधल्या अभिजित आहेत आणि त्याच्यात अतिशय समर्पक उत्तर माननीय राज्यमंत्र्यांनी दिलं आहे की यावर राज्यपालांनी सहा महिन्यापूर्वी अचानक स्थगिती आणली होती हे म्हणून की विद्यापीठातल्या प्राध्यापकांच्या भरत्या किमान M P S C through करा. सहा महिने यावर गेले आणि शेवटी युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनने पत्रक दिलं की विद्यापीठाच्या प्राध्यापकांच्या भरत्या या विद्यापीठानेच भरल्या पाहिजे. यावर राज्यपालांनी आता बंदी उठवली. आम्ही त्यांना मधल्या काळात हेही म्हणत राहिलो की बा ठीक आहे, तुमचा आग्रह एम पी एस सी आहे ना, किंवा एखादं बोर्ड करा, विद्यापीठातले प्राध्यापक थोडं मेरिटवर करा, तर आपण भविष्यात त्याचा विचार करून त्याला वेळ लागेल स्केलेटन निर्माण करायला. स्वाभाविकपणे त्यांचा हा शिक्षणातला दर्जा सुधारण्याविषयी आग्रह होता, पण तो आग्रह त्यांनी मागणे मागे घेतला गेल्या आठवड्यात. आता या विद्यापीठातल्या सहाशे एकोणसाठ जागा भरण्याचा मार्ग मोकळा झाला. आता तांबेजी राहतो मुद्दा असा की सतरा पासून पंचवीस पर्यंत रिटायर झाले लोक, तर त्या रिटायर झालेल्या जागा किमान आम्हाला भरायला द्या असा प्रस्ताव जो मांडला तो जवळजवळ मान्य झालेला आहे. त्यांचं फक्त एवढंच म्हणणं आहे की नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे, आता जरा सावधपणे ऐका, नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे वर्कलोड बदलेल. ऐका ऐका ना, मी मी चाळीस वर्ष शिक्षण क्षेत्रात आहे, तर मी काय उत्तर दिलंय ते सांगतो. तेव्हा आता आम्हाला सतरा ते पंचवीस मध्ये नवीन पैसे देऊच नका ना, रिटायर झालेल्या जागा द्या, त्या सुद्धा चार हजार चारशे पस्तीस आहे, ज्या भरल्या ते सुद्धा आपलं खूप काम होईल. आणि जवळजवळ ह्याला मान्यता मिळाली. माननीय राज्यमंत्री महोदयांनी म्हटलं बरोबर आहे की ही त्रुटी निघाली की तुम्ही वर्कलोड नव्याने काढा. वर्कलोड नवीन काढणं आता शक्यच नाही ना. आता आपल्याला दोन हजार सतरा किंवा आता दोन हजार पंचवीसचा जो निकष आहे वर्कलोडचा त्याप्रमाणेच जागा द्याव्या लागतील आणि ते वित्त विभागाने नवीन मागू नका, रिटायर्ड झालेला तेवढं देतो, इथपर्यंत गाडी आली आहे. मला खात्री अशी आहे की लवकरात लवकर म्हणताना अगदी महिन्याभरामध्ये, पंधरा दिवसामध्ये एकदा त्यांनी याला ओके म्हटलं की तुम्ही रिटायर झालेल्या जागा भरा, तरी चार हजार चारशे पस्तीस भरता येतील. विद्यापीठ कॅम्पसमधल्या आत्ता उद्यापासून त्याला जाहिराती सुरू झाल्या सहाशे एकोणसाठ भरता.